Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याची शेंगाची भाजी करणार आहोत. असा काही आपला बेत आहे. त्यासाठी हे पहा मस्तपैकी अशी सामग्री तयार करून घेतलेले आहे. खोबरं वाटलेलं घेतलेलं आहे, लसण वाटून, लाल तिखट, हळदी पावडर आणि आपल्या फुटाण्याच्या डाळव्याची थोडेसे दोन चम्मच आपण पीठ घेतलेलं आहे. शेगडीवरती मस्तपैकी पातेल्यामध्ये तेल ठेवलेलं आहे आणि ही शेंगा आपण मस्त उकडून घेतलेल्या आहेत मीठ टाकून. चला तर मग मस्तपैकी आता आपण फोडणी देऊन घेऊ. तेल गरम झालं की पहा असा हात करून पाहिला मस्तपैकी असा गरम वाफ येत आहे. लसण खूप छानपैकी हे पहा मस्तपैकी लसण टाकलेलं आहे. लसण टाकल्यानंतर आपण आधी जे डाळव्याचं पीठ घेतलेलं होतं ते टाकून घेऊ. ते झाल्यानंतर खोबरं टाकून घ्यायचं आहे. आपल्या लसणाचा खूप छानपैकी सुगंध येत आहे.
मम्मी
हळदी पावडर टाकून घेऊ. जे आपण श्रद्धा मसाला लाल तिखट घेतलेला आहे ते पण टाकून घ्यायचं आहे.
मम्मी काय
खूप छानपैकी हे सर्व काही झालेलं आहे. आणि हे पहा जे आता हे मसाला मस्तपैकी भाजला गेलेला आहे. जे आपण शेवग्याच्या शेंगा उकडून घेतल्या होत्या त्या शेवग्याच्या शेंगा आता आपण टाकून घेऊ.
बाप्पा.
मीठ हे आपण पहिल्यांदा शेंगा उकडताना टाकलेल्या होत्या म्हणून त्यासाठी फक्त आपल्याला थोडंसंच मीठ टाकायचं आहे, जास्त काही मीठ टाकायचं नाही. जर समजा भाजीमध्ये मीठ लागलं तरच मीठ घ्यायचं आहे. मस्तपैकी आता आपण एक उकळी काढून घेऊ भाजीला. भाजी शेंगा शिजायची काही गरज नाही, कारण की आधीच आपण मीठ टाकून उकडून घेतलेल्या होत्या. फक्त उकळी काढून घ्यायची आहे छानपैकी.
हे पहा किती मस्तपैकी अशी उकळी निघलेली आहे ह्या शेवग्याच्या शेंगाच्या भाजीला. आता आपण शेगडी बंद करून घेऊ. हे पहा असं काय आपलं शेवग्याची शेंगाची भाजी, भात, भेंडीची भाजी सुकी आणि पोळी. भेंडीची भाजी सुकी टिफिनसाठी केलेली होती आणि अशी रस्सा भाजी शेवग्याची शेंग केलेली आहे. मस्तपैकी असा जेवणाचा बेत होता. यूट्यूब फॅमिली Rani Dahiphale blog तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंट करून सांगत जा. तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात कसे नाही ते सुद्धा सांगत जा आणि ब्लॉग पूर्ण पाहत जा. पूर्ण पाहिला तर तुम्हाला समजेल कसा बनवला कसा नाही. आणि तुम्हाला नक्की सांगा, असेच वेगवेगळे ब्लॉग बघायला भेटतील. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला वेगवेगळे ब्लॉग पाहायला भेटतील. आणि तुम्ही मला सांगा की कोण्या याच्यावर म्हणजे बाहेरचे बनवू किंवा कोणचे व्हिडिओ बनवू तेच तुम्ही सांगत जा, मी त्याच्यानुसार बनवण्याचा प्रयत्न करील. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्याला आपण भेटू. चला मग बाय.